आजकाल सिमेंट, वाळू, लोखंड याच्याशिवाय बांधकाम होणं शक्यच नाही असं एक समज आहे.
हं. हं.
तर अशा काळात तुम्ही पर्यावरणपूरक म्हणजे जुन्या पद्धतीने जिथे माती, दगड यांचा वापर केला जातो अशा बांधकामाकडे कसं वळलात?
अ, याच्या या बांधकामाकडे वळण्याचं कारण कारण हे की आम्हाला अ, शिक्षण आमचं जेव्हा अ, चालू होतं आर्किटेक्चरचं, तेव्हा ह्या बांधकामाची ओळख करून देणारे प्रोफेसर होते, आर्किटेक्ट मालक सिंग म्हणून, अ, ज्यांच्याकडून आम्हाला पहिल्यांदा अ, अशा सिमेंट स्टील न वापरताही नैसर्गिक संसाधनं वापरून आपण अ, बांधू शकतो अ, हे त्यांनी आम्हाला पहिल्यांदा सांगितलं. आणि हळूहळू आम्ही जसं अ, शिक शिकत गेलो तसं आम्ही आजूबाजूलाही बघत गेलो की आपल्या देशातही बरेचशी अशी उदाहरणं आहेत जी लोकं स्वतःहून, अ, प्रत्येक गावात आपण गेल्यावर आपल्या आपण बघतो की लोकं स्वतःहून घरं बांधतात. आजूबाजूला जी संसाधनं अवेलेबल आहेत त्याच्यानी त्यांची घरं पूर्णपणे बांधतात, ती मेंटेन करतात. आणि त्या बांधकामाच्या पद्धतीचे बरेचसे फायदे आम्ही बघितले, त्याच्यात थोडासा अभ्यास केला. आणि यानंतर आम्हाला कळलं की जे आपण डेव्हलपमेंटच्या नावाखाली अ, नवीन इमारती बांधतोय ते आपण कदाचित उलट्या दिशेने चाललोय असंही जाणवलं की आपण अ, दाखवायला खूप मोठं काय काय बांधत असतो, पण त्याचा परिणाम आपल्या स्वतःच्या प्रकृतीवरही होतो आणि पर्यावरणावरही खूप हानिकारक अ, परिणाम होतात ह्याचे. हे थोडं लक्षात आल्यानंतर आम्हालाही असं वाटलं की आपण अ, काहीतरी वेगळं करावं आणि अ, या प्रकारची जी आ- आपल्या सगळ्यांच्याच सभोवताली जी ट्रेडिशनल बांधकामाची पद्धती आहे ती पुन्हा रिवाईव्ह करायची हा ही संकल्पना मालक सिंग यांनी आम्हाला पहिल्यांदा दिली आणि ती आम्ही पुढे न्यायचा काम काम आम्ही करत आहोत.
आता अशा प्रकारच्या बांधकामांची गरज काय वाटते किंवा पुढच्या काळात हे टिकून राहील किंवा हे असं हे झा कायम राहिलं पाहिजे असं का वाटतं?
अ, आपण हे बांधकाम खूप कारणांसाठी करतो. एक म्हणजे अ, असलं बांधकाम हे अ, निसर्गाबरोबर आरामात मिळतं मिळगुळतं, म्हणजे त्याच्यामध्ये मर्ज होऊन जातं, ते वेगळं दिसून येत नाही. अ, तो त्याचा एक फायदा आहे. अ, आम्ही स्टँड आउट बिल्डिंग्स डिझाईन करायला जात पण नाही. ती तसंच निसर्गात आपल्याला घर आहे एक असं नाही कळलं तरी बरंच आहे. असं कुठल्याही घराला मेंटेनन्स लागतो तर तेवढाच अ, या घरांनाही लागतो आणि त्याच्यासाठी तुम्हाला एक स्पेशलाइज टीम नाही लागत. म्हणजे तुम्हाला अ, एका सिटीमधनं कोणाला तरी बोलवून, स्पेशली तुमचं काही अ, छताचं लिकेज वगैरे झालं तर असं कोणी कोणीतरी येऊन काम करेल असं नाही आहे. तिकडचाच लोकल माणूस घेऊन तुम्ही करू शकता तसं काम. आणि हे सगळं आम्ही काय, आम्ही जेव्हा बांधकाम करतो आम्ही लोकल मेसन्सलाच घ्यायचं सांगतो, तिकडचेच कामगार आणि सगळं तिकड तिकडचंच मटेरियल असं वापरतो. तर अ, जे काही इकॉनॉमी आहे ती लोकलीच अजून जास्त आपण प्रॉस तिकडेच वाढ वाढतंय असं आहे.
आणि दुसरं म्हणजे आता सुतारकाम वगैरे जे आहे, जे आजकाल कोणी कमीच करतात घराची सुतारकाम, तर ते रिवाईव्ह करण्याचा पण हा एक या बांधकामामुळे होतं आहे ते. आणि दुसरं म्हणजे सिमेंट वगैरे जे वापरतात, सिमेंटसाठी आपण खूप पाणी वापरतो. सिमेंटच्या बांधकाम, सिमेंट मॅन्युफॅक्चरिंगमध्ये सिमेंट वापरल्यानंतर त्याचं क्युअरिंग प्रोसेसमध्ये, तर आप आजकालच्या गरजाप्रमाणे पाणी खूपच यू एक रेअर कमॉडिटी होत चालली आहे. तर आपल्याला असं अशा बांधकामाकडे जायला पाहिजे जे कमी पाणी वापरतं आणि रिस्पॉन्सिबली पाणी वापरतं. तर नॅचरल बिल्डिंग्स हा एक असा माध्यम आहे ज्याच्यामध्ये तुम्ही कमी पाणी वापरता आणि सगळं म्हणजे overall energy of the building आपण म्हणतो कमी असते त्याच्यात.
पण हे पुढच्या काळातही टिकून राहील असं वाटतं का?
हो, अगदी. आपण ह्याचं उदाहरण म्हणजे आधीच्याच बांधकामांकडून घेऊ शकतो की किल्ले आहेत, जुनी घरं आहेत, ती शंभर वर्षी टिकून आहेत, अजूनही आहेत. जरी तुम्ही गावागावात गेला तर तुम्हाला दिसतील ही जुनी घरं आहेत. तर त्याच्याच वरनं आम्ही अभ्यास करून हे न आता ती तशीच कन्स्ट्रक्शन प्रॅक्टिस करायला सुरू केली. तर ही जर आपण पद्धतशीर केलं सगळं काम तर असं बांधकाम नक्कीच टिकून राहू शकतं. सिमेंटचं लाईफ ते म्हणतात की पन्नास ते साठ वर्ष असतं, त्यापेक्षा शंभर आणि दोनशे वर्ष मातीची घरं, चुन्याची घरं हे टिकून राहिली आहेत हे आपण बघितलंय.
याबद्दल लोकांना काय संदेश द्याल अशा घरांच्या बांधकामाकडे वळण्यासाठी? की?
आम्हाला असंही वाटेल की फक्त पर्यावरणासाठी म्हणून नाही, पण स्वतःसाठीही, स्वतःच्या आरोग्यासाठी आणि आपल्यालाही प्रत्येक जणाला एक ओळखीचं मातीचं घर असतं, आपल्या आठवणीतलं एक मातीचं घर असतं प्रत्येकाचं.
हं.
आणि आपण आपल्याला त्याच्याशी जुडलेले बरेचसे आपल्या मनात असे क्षण असतात जे मातीच्या घरात आपण आपल्या बालपणी घालवले आहेत. आणि त्याच्यावरून आपण जेव्हा आता शहरात येऊन राहत असतो तेव्हा आपण सारखं आठवत असतो की मातीच्या घरात जसं आपलं आयुष्य होतं तसं आता शहरात राहिलं नाही आहे. तर तिथे परत जायची ही मला वाटतं की खूप मोठी गरजही आहे आणि नॅचरल बिल्डिंग या माध्यमातून आपण परत जाऊ शकतो त्या क्षणां क्षणांकडे. आणि आपल्याला आणि आपल्या सभोवतालच्या सगळ्याच प्राण्यांना, फक्त ह्युमन्सच नाही पण सगळ्याच प्राण्यांचं आपण विचार करून अशा प्रकारच्या बांधकामाकडे वळू शकतो.